धन्यवाद. मी मान्यवरांना इथेच थांबण्याची विनंती करेन. खरं तर जेव्हा पुरस्कार आपण प्रदान करतो तेव्हा त्या पुरस्कारानंतर त्या व्यक्तिमत्वाचं मनोगत ऐकणं खूप आपल्यासाठी आनंददायी असतं. पण आज इथे वेगळा आपण छान असा पायंडा पाडणार आहोत, कारण आज या व्यक्तिमत्वाला त्यांच्या मनोगतापेक्षा तीन प्रश्नांमधून मी तुमच्या सगळ्यांच्या मनामध्ये नेहमीच उत्सुकता असते ते तुमचं प्रतिनिधित्व मी करणार आहे आणि त्यांना त्याची उत्तरं द्यायला लावणार आहे. मी साऊंड आर्टिस्टला विनंती करेन, कृपया ताईंना आपण माईक द्यायचा आहे.
गायक, वादक, कलाकार येतो, स्टेजवर येतो, लोक टाळ्या वाजवतात, कौतुक करतात, वृत्तपत्रात येतं, मीडियात येतं, भरपूर कौतुक होतं. आपण स्टेजच्या मागे असतो. आईचं नाव येतं का कधी? हे सगळं श्रेय, हे सगळं क्रेडिट हे बॅकस्टेजला असणाऱ्या आईवडिलांचं असतं. आणि आजचा मला अत्यंत आनंद होतोय की आज
मला तुम्हाला असा पहिला प्रश्न विचारायला आवडेल की भारतरत्न पंडित भीमसेन जोशी यांना शास्त्रीय संगीत क्षेत्रामध्ये त्यांचा प्रचंड असलेला कडक शिस्तीचा प्रघात आणि त्यांचा असलेला दबदबा हा सर्व रसिक प्रेक्षकांनी त्या काळातला प्रत्यक्ष अनुभवला आहे. आमच्या पिढीने वाचनामधून आणि त्यांच्या सगळ्या चरित्रांमधून वाचला आहे, तशा पद्धतीने अनुभवला आहे. पण या सगळ्यांच्या पुढे जाऊन घरामध्ये असणारे तुमचे सासरे आणि तुम्ही त्यांच्या स्नुषा म्हणून अनुभवलेले पंडित भीमसेन जोशी कसे होते?
नमस्कार. सर्वप्रथम मी सानियाजी आणि नितीनजी सगळ्यां सगळ्यांचं मनपूर्वक आभार मानते. खरं तर हा पुरस्कार मी सगळ्या आयांच्या वतीने घेते. प्रत्येकच आई प्रत्येक मुलाच्या बाबतीत भयंकर जागरूक, भयंकर कष्ट घेणारी आणि सतत अवेअर असणारी, काय करतोय काय नाही, काय करतीये काय नाही. त्यामुळे प्रत्येकच आईला हा पुरस्कार द्यायला पाहिजे आणि तिच्या वतीने मी हा पुरस्कार घेते. आणि इनफॅक्ट सानियाजींचा मुलगा आता त्यांनी इतकं घवघवीत यश मिळवलं आहे, I I टीचं पवईमध्ये ॲडमिशन मिळाली, तर मला तर म्हणजे फारच अभिमान वाटतो. आणि त्यांचं I am sure त्यांचा मोठा वाटा आहे, इतकं करिअर स्वतःचं सांभाळत असताना त्यांनी एवढं हे केलं, त्यामुळे त्यांचं खूप खूप आभार. तुमच्याकडे प्रश्न तुमच्या प्रश्नाकडे येताना माझा मी जेव्हा आले दोन हजार दोन साली माझं पदार्पण झालं जोशी कुटुंबात, तर आम्ही टिपिकल नाईन टू फाईव्ह वाले होतो, I C W I वगैरे म्हणजे, तर हे एकदम वेगळं चित्र होतं माझ्यासाठी. आणि ह्यांचं एवढी मोठी पर्सनॅलिटी आहे, म्हणजे मुंबई माहिती नक्कीच होतं त्यांच्याबद्दल, पण इतकं मोठं रूप आहे त्यांचं हे माहिती न जवळ जवळून जे पाहिलं मी, आणि ते सगळ्या जगालाच माहिती की अतिशय ते साधे होते आणि हे सगळं, पण खरं डिटॅच्ड काय होते ते मी पाहिलेलं आहे. त्यांना कसलाही म्हणजे काही फरकच पडायचा नाही, फक्त मटेरियल गोष्टींचा काही फरक पडायचा नाही. आणि ते त्याच्या पर्सनॅलिटीतच ते यायचं. मी फक्त शेवटची सात आठ वर्ष, फार फार तर दहा असेल, आणि माझ्या भाग्याने तीन चार वर्ष त्यांच्याबरोबर श्रीनिवास मागे ह्याला असायचा, अंबोऱ्याला असायचा, पण मी आपली त्याच्याबरोबर जायचे. त्यामुळे भाग्याने मला त्यांचं गाणं त्यांच्यावर कसे पायावर लोक लोटांगण घालायचे हे जर कोणाला सांगितलं तर खरं वाटणार नाही, पण ॲक्च्युअल क्लासिकल म्युझिशियनला, एखाद्या माणसाला एवढं प्रेम, एवढी भक्ती, आणि तेच घरी आले की साधी भाकरी आणि घरातल्यांच्या सगळ्यांच्या, आपल्या घरातल्या आजोबा जसे काळजी करतात तसं सगळ्यांची काळजी घेणार. प्रत्येक माणूस कुठे गेलाय, पोचला का तिथे डेस्टिनेशनला, आलाय का परत, काय आहे त्यांचं सगळं त्यां ते अवेअर असायचे. भयंकर प्रेम आणि at the same time detached. त्यामुळे अशी पर्सनॅलिटी मी तरी माझ्या आयुष्यात नाही बघितली अजून.
ग्रेट. खरं तर दुसरा प्रश्न तुम्हाला विचारती आहे तो दुसरा प्रश्न म्हणजे स्नुषा म्हणून त्यांच्याबरोबर असलेला त्यांचा वावर संगीत क्षेत्रातला पाहिलात आणि अर्थातच समोर असणाऱ्या व्यक्तिमत्वाकडे मी तुम्हाला वळवती आहे. खरं तर श्रीनिवास जोशींच्या अर्धांगिनी म्हणून दोन पिढ्यांमधील दुवा तुम्ही आहात आणि म्हणूनच या दोन पिढ्यांमध्ये म्हणजे स्वरभास्कर पंडित भारतरत्न भीमसेन जोशी आणि त्यांचे सुपुत्र श्रीनिवास जोशी या दोघांमधला कलाक्षेत्रातला आणि अर्थातच घरातला असा दोन्हीचा फरक काय जाणवतो?
नाही, मला नाही वाटत वेगळा काही असतो ते. इथे वेगळं दाखवायची पर्सनॅलिटी आणि घरात वेगळी अशी काही नसते. फक्त ज्या दिवशी गाणं असतं त्या दिवशी पूर्ण कॉन्सन्ट्रेशन त्यांचं त्या मैफिलीच्याकडे असतं. अदरवाईज असं काही असं घरात वेगळंच काहीतरी आणि बाहेर असं फॉर्च्युनेटली माझ्या भाग्याने तसं नाही आहे. दोन्हीकडे सारखेच ते साधेच. श्रीनिवास पण साधा आहे अतिशय. त्याचे स्ट्रगलिंग इयर्स मी बघितलेले आहेत, कारण बाबां जेव्हा मी आले घरात तेव्हा बाबांचं पीकच्या पुढे गेलेलं होतं त्यांचं स्ट्रगल बिगल सगळं. पण क्लासिकल म्युझिशियन ते सुद्धा इतक्या मोठ्या पर्सनॅलिटीचं मुलाचं स्ट्रगल काय असतं ते मी बघितलं श्रीनिवासच्या ह्याच्यातून. त्यामुळे मला वाटतं विराजसाठी मी तयार झाले चांगली <laughs> सामोरं जायला.
अगदी खरंय, अगदी खरंय. कारण जेव्हा आपले वडील सुर स्वरभास्कर पंडित भीमसेन जोशी असतात तेव्हा सगळ्या रसिक प्रेक्षकांची त्यांच्याकडे बघताना प्रचंड खूप मोठी अपेक्षा असते आणि ते जबाबदारी जास्त असते, त्यामुळे त्यांना जास्त काही स्ट्रगल करावा लागला आणि तो खरंच त्यांनी सिद्ध केला.
हो,
एकदा जोरदार टाळ्या माननीय पंडित श्रीनिवास जोशी यांच्यासाठी होऊन जाऊ देत. आणि तिसरी पिढी प्रतिनिधित्व करते आहे आणि अर्थातच त्यांना घडवण्याच्या तुम्ही शिल्प आहात, कारण विराज या नावामध्येच सर्व काही आहे. आज तिसरी पिढी म्हणून खरं तर मी त्याच्यामध्ये आणखी एक भर टाकेन की चौथी पिढी, कारण मातोश्री अर्थात त्याच्या आजी वत्सला आजीसुद्धा खूप मोठ्या स्वतः एक स्वतंत्र व्यक्तिमत्व होत्या.
हो. हम्म.
त्या अर्थाने त्या दोन पिढ्या, नंतर वडील आणि आता तो स्वतः.
हम्म.
तर त्याला घडवताना आत्ता आधुनिक सगळं आलेलं आहे.
हो.
सवाई गंधर्व महोत्सवामध्ये झालेले बदल, या सगळ्या गोष्टीच्या तुम्ही कार्यवाह आहात, तिथल्या कार्यतत्पर, मी जसं माझ्या कवितेत म्हटलं तसं.
हो.
तर तुम्ही विराजमध्ये काय अपेक्षा ठेवता? पंडितजी, श्रीनिवासजी आणि विराज या सगळ्यामध्ये त्यांनी काय करावं आणि अर्थातच शास्त्रीय संगीताचा बाज साज घेऊन आधुनिकतेचं कास धरून काय करावं असं तुम्हाला वाटतं?
अ, त्यां-, त्याच्याकडून जास्ती मी त्यां-, त्याच्यावर अपेक्षांचं ओझं टाकत नाही. त्याला जे ज्याला त्याच्या ज्याच्यात आनंद मिळेल, ॲक्च्युअल मनापासून आनंद मिळेल असं त्यांनी करावं कार्य. आणि काहीतरी क्लासिकल म्युझिकमध्ये नवीन पिढीने रिव्होल्युशन आणावं ज्याच्यानी युवा पिढी त्याच्याकडे आकृष्ट होईल. तर तसं काहीतरी त्यांनी करावं. सवाई गंधर्व आहेच, ते होतच राहणार काही वर्ष तरी अजून, पण त्याच्याकडून हीच अपेक्षा. जर त्यांनी हे फुल टाईम करिअर म्हणून चूज केलं, आता केलेलंच आहे म्हणजे, तर त्यांनी हे काहीतरी त्याच्यात असं काहीतरी, म्हणजे बाबांनी जसं रिव्होल्युशन आणलं, स्टाईल निर्माण केली स्वतःची, तर काही मजा आहे त्याच्यात. त्यांनी नवीन लोकांना कंपेल केलं त्यांचं ऐकण्यासाठी. तसं विराजच्या गाण्यातून लोकांना या म्युझिककडे अट्रॅक्ट होतील, लहान पिढी, मोठ युवा पिढी, तर ते मोठं कार्य घडेल माझ्या दृष्टीने. कारण पुढे अनफॉर्च्युनेटली हिंदुस्थानी क्लासिकल म्युझिक म्हणजे जरा कठीण, सगळ्यांच्याच तोंडातून हे येतं की स्पॉन्सर्स मिळत नाहीत आणि लोकं येत नाही, ऑडियन्स फक्त पन्नाशीच्या वरचाच दिसतो, युवा नाही दिसत. तर असं काहीतरी त्यांनी हे करावं की ज्याच्यानी सगळ्याच गायकांना, मोठ्या काय लहान काय, सगळ्याच गायकांना चांगला प्रतिसाद मिळेल आणि चांगलं पुढे आपलं टिकून राहील म्युझिक. हेच आप-, एवढी अपेक्षा कमीत कमी आहे.
खूप छान. म्हणजे आत्ताच्या सवाईमध्ये आम्ही सगळे बदल अनुभवतो आहोत ते तुमच्या विचारांचे आणि पुढे पडसाद विराजसाठी व्हावेत हे आहेत. कारण आत्ता आपण सगळे सवाईमध्ये पंडित शंकर महादेवन यांना सुद्धा ऐकतो, बऱ्याच लोकांना नवीन नवीन पद्धतीने तिथे आपण त्या मंचावर पाहतो आहोत. तर हे सगळं श्रेय या मातोश्रींना जातं. एकदा जोरदार टाळ्या कार्यवाह म्हणून.
हे टीमवर्क आहे, माझं एकटीचं नाही, हा खूप लोक आहेत त्याच्यात इन्व्हॉल्ड.
हा नाही, टीम वर्क आहेच, पण अर्थातच पण कार्यवाह म्हणून त्या आहेत तेव्हा एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. आणि शिल्पाताई, मी म्हणेल की माननीय स्वरभास्कर ज्यांच्या उपाधीमध्येच आहे अशा व्यक्तिमत्वासाठी मी म्हणेल की ये ऐसा सूरज है जो दूसरों की चमक से नहीं चमकता, ये ऐसा सूरज है जो दूसरों की चमक से नहीं चमकता, लेकिन विराज के लिए ये ऐसा शुक्र तारा है जो अपने प्रकाश से सारे कोरोमंडल को है चमकाता, असं नक्कीच घडेल.
तुमच्या तोंडात साखर पडो. <laughs>
तर असंच सगळं घडणार आहे, तर कारण तुमचे संस्कार आहेत, श्रीनिवासजींचा सांगीतिक वारसा आहे आणि आजोबांचा भक्कम त्याच्यासाठी आशीर्वाद आहे आणि अर्थातच उदंड प्रेम जगाचं आहे, कारण जग सवाई गंधर्ववर प्रेम करतं, फक्त पुणे, महाराष्ट्र आणि भारत नाही. तेव्हा एकदा जोरदार जोशी कुटुंबियांसाठी टाळ्यांचा कडकडाट आणि प्रेरणा म्युझिक ऑर्गनायझेशनसाठी मी पुनश्च एकदा रसिक शिल्पाताईंना पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद. आपण येथे आलात, हा पुरस्कार स्वीकारला, यासाठी प्रेरणा म्युझिक ऑर्गनायझेशनच्या वतीने निवेदिका या नात्याने आपले आभार मानते. आणि अर्थातच रसिक प्रेक्षकांना पुन्हा एकदा मी एक विनंती करेन की.